वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील छडवेल कोर्डे येथे एक पेड अपने माँ के नाम नूतन मराठा विद्यालय अभिनव कार्यक्रम संपन्न. Eco Club for Mission Life या केंद्र सरकारच्या मिशन अंतर्गत एक पेड माँ के नाम 2.0 या उपक्रमाअंतर्गत विद्यालयात प्राचार्य माननीय रावसाहेब संजय कुमार पाटील, पर्यवेक्षक रघुनाथ नागरे, इको क्लब प्रमुख प्राध्यापक महेश सावंत, इयत्ता पाचवी ते 12वीमधील सर्व विद्यार्थी, त्यांचे माता पालक यांच्या हस्ते विद्यालयाच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आलंय. तसेच विद्यालयाचे प्राचार्य माननीय संजय कुमार पाटील यांनी त्यांच्या आई स्वर्गीय विमलबाई भैदास पाटील यांच्या स्मरणार्थ विद्यालयाच्या आवारात एका रोपाची लागवड करून संगोपनाची जबाबदारी घेतली. उपस्थित माता पालक निलिमा हेमंत भदाणे, सोनाली जयवंत भदाणे, आशाबाई भालचंद्र निकम, संगीता अनिल बेडसे, प्रतिभा शशिकांत गांगुर्डे, सरला भगवान चौधरी, अनिता भरत बेडसे, माधुरी रोहिदास बेडसे, रेखा प्रवीण बेडसे, वंदना बापू सोनवणे, शाहिस्ना साजिद काजी यांसह अनेक मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तब्बल 101 रोपांचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य संजय कुमार पाटील एक पेड माँ के नाम या उपक्रमाचे निमित्ताने उपस्थित माता पालकांसोबत संवाद साधताना झाडे जीवनदायी असतात आणि आईप्रमाणेच ते पुढच्या पिढीसाठी पोषण, संरक्षण आणि भविष्य प्रदान करतात. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यालयातील प्रत्येक विद्यार्थ्याने त्यांच्या आईबद्दल प्रेम, आदर आणि सन्मानाचे प्रतीक म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने एक झाड लावावे असे आवाहन केले. दिवसेंदिवस जगात नैसर्गिक साधन संपत्ती, खनिजे यांचा होणारा अतिवापर व त्यामुळे भविष्यात नैसर्गिक साधन संपत्तीची होणारी घट टाळण्यासाठी, पृथ्वीचं संरक्षण करण्यासाठी वृक्ष लागवड करणे आवश्यक आहे. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू आणि भगिनी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक महेश सावंत यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
हा उपक्रम शासनाने, केंद्र सरकारने आयोजित केला आणि सर्वाधिक विश्वास शालेय शालेय विद्यार्थ्यांवर टाकण्यात आलेला आहे. जसं स्वामी विवेकानंदांचा सर्वात जास्त जो काही विश्वास आहे, तो विश्वास कोणावर आहे? युवक आणि युवतींवर आहे. आणि म्हणून आपले देशाचे पंतप्रधान यांचा देखील विश्वास तुमच्यावर टाकलेला आहे आणि हा विश्वासाला आपण पात्र ठरायचा आहे. आणि याचा सार्थ अभिमान मला पण आहे. विद्यालय प्रमुख म्हणून मला अभिमान वाटतोय की आपण हे सर्व जबाबदारी स्वीकारणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, एक पेड अपने माँ के नाम याचा अर्थ, यापूर्वी एक संकल्पना होती, One trees one child one trees. म्हणजे या असे अनेक उपक्रम आपण शासनाने आपल्यासमोर यापूर्वी पण काढलेला होता, वन चाइल्ड वन ट्रीज. याच्यातून काय मिळालं आपल्याला?
एक मित्रप्रेम, एक झाड एक मूल, म्हणजे याचा अर्थ काय? त्याच्यातलं आपल्याला मित्र प्रेम त्या ठिकाणी दिसून येतं. मग ते एक झाड तुम्हाला फळ देईल, सावली पण देणार आहे. त्याचबरोबर आता हे एक पेड अपने मा के नाम याचा अर्थ काय? आईबद्दल असलेला स्नेह, आईबद्दल असलेला आदर, आईबद्दल प्रेम आणि सन्मानाचं प्रतीक. सर्वात महत्त्वाचं काय आहे? सन्मानाचं प्रतीक आहे. आणि म्हणून आपल्याला हे सर्व काम करायचं आहे. तुम्ही फार भाग्यवान आहे की तुमच्या सर्व माता या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. घार उडे आकाशी, तिचं लक्ष गिलापाशी. तुम्ही खूप जागृत आहात. तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहात. सर, यानंतर सर्व विद्या
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.